राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाचे महंत आणि मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी करण्यात आले आहे. हा सोहळा राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रम, भक्त निवास क्रमांक दोन येथे पार पडणार आहे. या प्रसंगी भव्य दिव्य महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले असून सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिष्ट चिंतन सोहळा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. प्राधान्य News साठी प्रमोद पवार, कोपरगाव.
जय जनार्दन. भारताच्या दिव्य संत परंपरेतील अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या समाधीस्थानावर मठाधिपती गुरुवर्य स्वामी रमेशगिरीजी महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा येत्या दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सर्व भक्त परिवार यांनी आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी, गुरुबंधूंनी या कार्यक्रम, या भव्य दिव्य सोहळ्यासाठी आपली उपस्थिती ही परमार्थीय राहील. हा कार्यक्रम राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रम भक्तनिवास क्रमांक दोन या ठिकाणी होणार असून तरी आपण सर्वांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे. जय जनार्दन.
उद्याच्या होणाऱ्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी समाधीस्थान मंदिर येथून बाबाजींचं प्रस्थान मिरवणुकीच्या माध्यमातून होणार आहे. या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात साधू संतांची उपस्थिती असणार आहे. मिरवणुकीच्या दरम्यान मिरवणुकीचं स्वरूप असं असणार आहे की टाळ मृदुंग पखवादासह ती मिरवणूक निघेल. समाधी मंदिर ते भक्तनिवास क्रमांक दोन इथपर्यंत मिरवणूक असेल. मिरवणूक भक्तनिवास क्रमांक दोनमध्ये आल्यानंतर सुरुवातीला पाद्यपूजा होईल, त्याच्यानंतर सामूहिक विधी पठण होईल, त्याच्यानंतर महाआरती असेल, साधू संतांचे पूजन होईल, सत्कार होतील, त्याच्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादाच्या आयोजनामध्ये भाविक भक्तांच्या वतीने जवळपास चार क्विंटल साबुदाणा खिचडी, दोन क्विंटल रताळी रताळी शिरा असणार आहे. तसंच साबुदाणा खिचडीसोबत आमटीचाही असणार आहे, केळी केळी पण असणार आहे. अशा स्वरूपात जवळपास चार हजार लोकांचं, चार हजार भाविक भक्तांचं नियोजन भाविक भक्तांनी नियोजनात घेतलेलं असून या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्वांचीच उपस्थिती प्रार्थनीय आहे असं आम्ही भाविक भक्तांच्या वतीने सर्व गुरुबंधूंना, भाविक भक्तांना विनंती करतो. उद्याच्या अद्वितीय सोहळ्यासाठी सर्वांची उपस्थिती लाभावी. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.